तिथून काही बात सुरू झाली, आम्ही देखील प्रतिसाद दिला. आता महत्वाची गोष्ट ही आहे, त्यांच्या वरिष्ठांकडून कोणीतरी पुढे यावं.
मंडळी, सध्या महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे एखाद्या सस्पेन्स थ्रिलर सारखं झालंय. सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का? एकीकडे बीएमसीची निवडणूक जवळ आली आहे आणि दुसरीकडे राजकीय हालचालींना वेग आलाय. राज ठाकरे साहेबांनी थेट स्टेटमेंटच दिलं, महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरेंसोबत आलो तर काय बिघडलं? उद्धव ठाकरेंनी त्यावर होकाराचा सूर दाखवला. पुढे संजय राऊत साहेबांनी हाच सूर पकडला. आता एंट्री झालीय ती आदित्य ठाकरे यांची. त्यांनी थेट मनसेच्या वरिष्ठांना आव्हान करत चर्चेसाठी निमंत्रणच दिले. मिळून बोलूया, चर्चेला या असं निमंत्रणच त्यांनी देऊन टाकले. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे, फक्त मीडियात फटाके वाजून उपयोग नाही, समोरासमोर चर्चा हवी, समोरासमोर येऊन विचारांची देवाणघेवाण करूयात. महाराष्ट्रद्वेषी भाजपा विरोधात खुल्या मनानं आमच्या सोबत येणार असाल तर त्यांचं स्वागतच आहे.
बघा, आमचं एकच म्हणणं आहे, जेव्हा तिथून काही बात सुरू झाली आम्ही देखील प्रतिसाद दिला. आता महत्वाची गोष्ट ही आहे की कोण मला हे म्हणाले मला माहित नाही, त्यांच्या वरिष्ठांकडून कोणीतरी पुढे यावं. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही जिथे आहोत तिथेच आहोत. आणि एक तुम्हाला सांगतो, ह्या महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, समाजाच्या हितासाठी जे महाराष्ट्र द्वेष्टी भाजप आहे त्यांच्या विरुद्ध, भ्रष्ट भाजप आहे किंवा एजन्सी आहे त्यांच्या विरुद्ध कोणी जर एकत्र येत असेल तर आम्ही त्यांचं खुल्या दिलाने स्वागत करू.
आदित्य ठाकरेंनी थोडक्यात हात पुढे केलाय. आता बघायचंय की मनसेकडून कोण पुढे येतं ते. राजकीय नात्यांच्या या गुंत्यात आता एकत्र येण्याचं धाडस कोण करतं हाच एक सस्पेन्स आहे. म्हणजे म्हणावं तर महाराष्ट्रासाठी एकता एक्सप्रेस सुरू होणार का, याचं उत्तर लवकरच मिळणार आहे.
प्रयत्न चाललाय याच्यामध्ये काही वादच नाही निश्चित, पण तो संपणार नाही.
तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.